आपल्या पाठीमागे जर गुरूंचा आशीर्वाद असला, गुरुचं पाठबळ आपल्या पाठीमागे असले तर कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. साक्षात परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण करत आहोत तर आयुष्यात कितीही दुःख, कितीही संकट जरी आली तरी त्यांची सावली आपल्यापर्यंत महाराज पडू देणार नाहीत. आपण जसं म्हणतो ना की थोडक्यात निभावलं, खूप बेकार घटना घडणार होती पण थोडक्यात वाचलो. कधी कधी काय होतं ना, आठवा गुरु आणि बारावा गुरु हे दोन गुरु असे आहेत की ते आपल्या राशीला आले तर आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो, अडलेली कामे होत नाहीत. खरं तर गुरुकृपा आपल्यावर असल्यावर कुठलाही गुरु येऊ दे, आपलं कधीही वाईट होऊ शकत नाही, कारण गुरूंचा वरद हस्त आपल्यावर असतो. गुरुचरित्र ग्रंथात सांगितलं आहे पहा, देव जरी कोपला आपल्यावर तरी गुरु आपल्याला वाचवतो आणि जर गुरुच आपल्यावर कोपला तर देवही काहीच करू शकत नाहीत. म्हणूनच गुरूंची सेवा करणे हे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्राचं पारायण करावं ही प्रत्येकाचीच इच्छा असते, पण काही ना काही कारणामुळे आपल्याला पारायण करणे शक्य नसते. थोडक्यात काय तर गुरूंची सेवा आपल्याकडून होत नाही. वर्षातून कमीत कमी दोन पारायणं तरी आपण करतच असतो, पण काही काही लोकांना तर ते पण शक्य होत नसते. तर आता बघा, गुरूंची कृपा ही आपल्यावर आहे हे कसं ओळखायचं? आपण कोणतेही काम हाती घेतलं ना ते सक्सेस होत असतं, पूर्ण होत असतं. आपण महाराजांची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो. कधी कधी काय होतं ना की गुरूंची सेवा ही होत नाही, त्यामुळे नोकरीत, व्यवसायात अडचणी येत असतात, शिक्षणात अडचणी येत असतात, घरात वादविवाद होत असतात, कोणाचे ना कोणाचे कोणाशी तरी जमत नाही. तर अशा वेळी काय करायचे? गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्याला वाचायचा असतो. या दोन अध्यायांना मेरुमणी मानलं जातं. हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत. खूप संकट येतात, काही तर विपरीत घडते, आर्थिक समस्या आहेत, तर त्या आर्थिक समस्यांवर चौदावा व अठरावा अध्याय हा खूप लाभदायक. रोज नाही काही वाचणे झाले तरीही चालेल, दर गुरुवारी गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा न चुकता वाचावा. ज्याच्या आयुष्यात खूप गरिबी आहे, गरिबी काही करून पिछाच सोडत नाहीये, तर त्यांनी आहे ना अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. खरंच जर स्वामींवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्ही आहे ना दर गुरुवारी न चुकता न विसरता चौदावा व अठरावा अध्याय नक्की वाचा. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी काय करावे? देवापुढे बसा आणि मोबाईलला लावून द्या, ते पुटपुटत राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ते ज्यावेळेस मोबाईलवरती चालू आहे त्यावेळेस ते शब्द ऐकून त्याच्या पाठीमागे पुटपुटण्याचा प्रयत्न तुम्ही करा. पण काय होते ना, जेव्हा आपण हे वाचतो तेव्हा आपल्यातले अवगुण बाहेर पडत असतात किंवा गुरुपाठबळ स्ट्रॉंग होत असते. त्यामुळे घरात जर कोणी वाचण्यासारखे असेल तर नक्की त्यांच्याकडून वाचून घ्या. फक्त पाच ते दहा मिनिटे या वाचनासाठी आपल्याला लागू शकतात आणि जर कोणी वाचण्यासारखे नसेल तर नक्की तुम्ही ते ऐकूही शकतात. काहींना वाटेल ताई आजकालच्या जगात कोण आहे न वाचता येणारं, पण आहेत काही मावशी, ताई, काकू आहेत की त्यांना आ-, वाचता येत नाही, त्या खूप जुन्या काळातल्या आहेत. अशा पण महिला आपल्या व्हिडिओवरती आहेत, त्यामुळे मी हे त्यांना सांगत आहे. महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा आपल्यावर जेव्हा राहते ना तेव्हा कुठला पण गुरु येऊ दे, कितीही हितशत्रू असू देत, कितीही तुमच्यावर वाईट शक्तीचा संचार असू द्या तुमच्यावरती, किंवा कितीही लोक तुमच्या वाईटावरती असू द्यात, मग महाराज तुमच्या केसाला पण धक्का लागू देणार नाहीत. या दोन अध्यायाचे वाचन करून तर बघा, तुमचे सगळे प्रश्न नक्की सॉल्व्ह होतील. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा, पण संकल्प सोडल्यानंतरच तुम्ही कंटिन्यू तुम्ही जेवढे म्हणजे आयुष्यभर जरी तुम्ही याचे पारायण म्हणजे दोन अध्यायांचे वाचन जरी तुम्ही रोज चालू केलं तरीही चालेल. जर शक्य नसेल तर आवर्जून तुम्हाला या दोन अध्यायांचे वाचन आहे ना प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. फक्त टाईम आहे ना योग्य निवडा, म्हणजे बारा ते साडेबाराच्या मध्यंतरीचा टायमिंग आपल्याला धरायचा नसतो, त्या टायमिंगमध्ये आपल्याला वाचन करायचे नसते. तर खूप अनुभवसिद्ध हे दोन ग्रंथ आहेत, सॉरी दोन अध्याय आहेत. तुम्ही नक्की आवर्जून चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. आयुष्य म्हणजे आयुष्यात कुठल्याच समस्यांचा सामोरा आपल्याला जास्तीत जास्त करावा लागत नाही. बऱ्याचशा संकटांपासून आपण लांब राहत असतो. होणाऱ्या घटना तर होतच असतात नशिबाने, पण जे जास्त होणार असतं ते आटोक्यात येतं. आर्थिक टंचाई असू द्या, त्याचबरोबर शिक्षणात मुलांची प्रगती असू द्या, सर्वापासून दूर राहायचं असेल तर या अध्यायांचे वाचन नक्की चालू करा. चला मग, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कोणी जर नवीनच चॅनेलवरती आलेलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मग, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.